सत्यमेव बजे या ब्रीद वाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र नमस्कार मित्रांनो मी पाटील स्वाभिमान संघटना पालघर जिल्हा अध्यक्ष तसेच सरकारी शांताराम जाधव वाडा तालुका अध्यक्ष काल आम्ही मंत्रालय या ठिकाणी बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब तसेच पालघर जिल्ह्याचे ते पालकमंत्री सुद्धा आहेत आणि ठाणे जिल्हा बांधकाम विभाग या ठिकाणी आम्ही भिवंडीवाडा मनोर हा रस्ता निकृष्ट असल्याच्या बाबत निवेदन दिलं मी आपल्या शाण्याच्या मार्फत एवढी विनंती करेन की भिवंडीवाडा मनोर हा रस्ता जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि मयूर कंस्ट्रक्शन हे दोन कंस्ट्रक्शन कंपनी हा रस्ता दुरुस्ती करीत आहेत या रस्त्याची आज अवस्था बघितली तर अतिशय भयानक आहेत दररोजच दिवसाला या रस्त्याला आठ ते दहा ठिकाणी अपघात होत असतात अनेक गाड्या नादुरुस्त झाल्या आहेत अनेक लोकांचे शेकडो लोकांचे या रस्त्यात बली गेलेले आहेत अशी परिस्थिती असताना हे थे दोन्ही ठेकेदार डोळे झाकपणा करून या रस्त्याची कुठल्याही प्रकारे दुरुस्ती करत नाही मागे मंत्री मोदयांनी आणि केंद्रीय मा राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब तसेच शांताराम मोरे साहेब यांनी या रस्त्यासाठी भरघोस निधी आणला अकराशे कोटी निधी करण्यासाठी मंजूर केला त्याचा मोठा थाटामाटात पुढच या ठिकाणी भूमिपूजन केलं या रस्त्याची कामाला सुरुवात होणार अशी परिस्थिती असताना आज या रस्त्याचे या ठेकेदारांना जे ठेकेदार आता दुरुस्तीचं काम करतात यांनी या रस्त्याची अतिशय भयानक परिस्थिती करून ठेवली या रस्त्याकडं कोणी ढुमकूनही बघायला तयार नाही खरं तर या डब्ल्यू डे खात्याचे जे पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी आहेत ठाणा किंवा पालघर जिल्ह्याचे दोन्ही दोन्ही जिल्ह्याच्या या बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा रस्ता आहे अतिशय गेंड्याचे कातडीचे अधिकारी आहेत यांना आमच्याकडे ग्रामीण भाषेत बोलता परांडे असते सव्वा नक्की आणि एक एक नखाची म्हणजे यांना सव्वा नक्की परांडीची खरं तर आता गरज आहे या परांडी खाली यांना टोचावं लागेल अशी परिस्थिती या रस्तीने आणली आहे मी आपल्या चॅनलच्या मार्फत एवढी विनंती करेन की माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि केंद्रीय माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांनी सांगितलं होतं की संबंधित जे थे ठेकेदार आहेत तिजाऊ कंड्रक्शन आणि मयू कंड्रक्शन यांना आम्ही तात्काळ ब्लॅकलिस्ट करू यांची एसआयटी मार्फत चौकशी करू तसेच याबाबत आम्ही स्वाभिमान संघटनेमार्फत जेव्हा पुरुष या ठिकाणी जे आंदोलन केलं होतं तेव्हा विधानसभेत हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रात गाजला होता की या ठेकेदारांना तात्काळ ब्लॅकलिस्ट केलं जाईल असं आश्वासित तेव्हाही विधान सभेमध्ये केलं होतं आणि त्यांची एसआयटी मार्फत चौकशी केली जाईल कुठल्याही प्रकारे या मस्तावलेल्या ठेकेदारांच्या चौकशी झाला नाही त्याच्यामुळे एक ठेकेदार आणि इतरही ठेकेदार यांच्या जर एसआयटी मार्फत चौकशी झाल्या यांना ब्लॅकलिस्ट केलं तर हे नादुरुस्त झाले रस्ते चांगल्या पद्धतीत बनवले जातील म्हणून मी आपल्या चॅनलच्या मार्फत विनंती करेन की हा रस्ता तात्काळ आमचा दहा ऑगस्टला पुन्हा पुरुष नाका या ठिकाणी रस्ता रोकोय आहे त्याच्या आधी या रस्त्याची दुरुस्ती करावी नाहीतर पुरुष नाका या ठिकाणी भव्य हजारोच्या संख्येने इथं रस्ता रोको केला जाईल एवढं त्यानिमित्ताने सांगतो धन्यवाद